राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. 2025 उजाडल्यापासून बायकोनी नवऱ्याचा काटा काढायचं प्रमाण एवढं वाढलं आहे की काय करावं तीच कळा ना तुम्हाला. मला सुद्धा, मी सुद्धा म्हणजे असं विचार करतो की बाबा अचानक असं काय घडलं की एवढं काटा काढायला सुरुवात केली. हा, आणि प्रत्येक वेळेस कारणं वेगवेगळी आहेत. ही जी कारण आहे ही शरीर संबंधाशी रिलेटेड आहे, शरीर संबंधाचा विषय आहे, त्याच्यामुळे ही स्टोरी मला तुम्हाला सांगणं आणि आपल्या ज्ञानात थोडी भर पडली तर काय हरकत नाही. पण कसं आहे, कुठं टाळता येईन आणि कसं ॲडजस्टमेंट करायचं एवढं डोकं लावायचं फक्त बुवा. हां, ती लगेच क्लिक झालं पाहिजे की इथं असा असा विषय आहे, इथं असा असा आपण कार्यक्रम केला पाहिजे. नाही तर तुमचा करेक्ट कार्यक्रम होऊन स्टोरी मला सांगावं लागेल. विषय काय आपण इस काढून तुम्हाला थोडंसं सांगतो. वडगाव कोल्हार, हिंगोली जिल्ह्यातली घटना आहे. वडगाव कोल्हार गावात घडलेली. रावसाहेब गळवे. विषय असा आहे की 14 एकर जमीन आहे, बागायची जमीन आहे, सोपं नाही. या माणसाचं वय 37 झालं आहे रावसाहेबचं, पण लग्न नाही. आता जीव जन्माला येतो, शाळा शिकतो, मोठं होतो, तरुण होतो. ते तरुणपण आहे ना, इतकं काही चांगलं नाही तुम्हाला सांगतो. लोकाला वाटतं लय बोकडावून तुसतुस करायचं, तरुणपण असं लय माझ्या. सगळ्यांच्या आयुष्यात सगळं सुख नसतं किंवा कमी असतं, ही गोष्ट लक्षात ठेवा. सगळ्यांचं आयुष्य सारखं नसतं. ती शाळा बाजूला काढली, ते तुमचं सायन्स बाजूला काढलं, आणि जर विज्ञानाचंच बघायचं म्हणलं, खरं सांगतो आतलं, तर 17व्या वर्षीच लग्न झाले पाहिजेत पोरांची, 16-17. पोरींची लग्न 14-15 वर्ष झाली पाहिजेत. असं निसर्ग सांगतो बरं का, निसर्गाचं नियम वेगळं आणि कायदा वेगळा. हां, कायद्या काही म्हणन, पण त्या वयात फिजिकली ही दोन इतके केपेबल असतात, नाथ खोळा 2-2 तास टायमिंग, हा असं असतं. पण आपल्याकडं कसं आहे, एक समाजव्यवस्था आहे, शिक्षण झालं पाहिजे, मुलगी मुलगा पाया उभी राहिली पाहिजेत. सगळं करता करता त्याची 35-40 होत्यात, तिथं 30-32 होतं. आणि मग ज्यावेळेस जे करायचं ते राहून जातं आणि मग म्हातारपणी चढायला लागत ती. काय सोपं आहे का एवढं ते? मरण ना ते गडी बाईला समजा काय होत नाही, असा विषय असतो. हा जो बाळासाहेब गळवे 15 एकर जमीन असून लग्न न झाल्यामुळं 37 वर्षाचं वय झालेलं आहे. आईला म्हणला ही इस्टेट आहे, ह्याला मालक तर पाहिजे ना, वारस तर पाहिजे, कमीत कमी काहीतरी कुठंतरी आपण जुगाड लावलं पाहिजे. आणि ते संबंध आकडा बिकडा ह्याच्या डोक्यात, त्याच्या डोक्यात होतं कुठंतरी लग्न करायचं आणि एक आपलं स्वतःचं मुलगा मुलगी असं काहीतरी झालं म्हणजे ह्या इस्टेटीला वारस झाला आणि मी माराया मोकळा झालो, काय त्याचा विचार चुकत नाही. अशा चांगल्या हेतूने त्याने मुलगी बघायला सुरुवात केली. काही 5,000 रुपये, अर्धा तोळा, कपडे, अशी एक टगी असतात म्हणजे लग्न जमान्यावर तुम्हाला सांगतो.
ते इतके विचित्र असतात बरं का की गाड्यातलं पेट्रोल सकट घेतात. तुम्हाला सांगतो आता मुलाच्या बापाकडून मुलगी बघण्याबद्दल दाखवणार स्थळ नाही असं नाही, ती कशी आहे काय ह्याच्यात त्यांना घेणं देणं नसतं, फक्त लग्न लावून द्यायचं आणि याच्याकडून पैसे उकळायचे पोराच्या बापाकडून. अर्धा तोळा घेतात काय 40,000 रुपयाचा, हे पण तुम्हाला सांगतो आतल्या हाताने. रावसाहेब गळवे ह्याची सुरीक जुळवण्यासाठी 2-4 टगे कामाला लावले, एका टग्याने एक जागा आणली बा. पोरीचं नाव आहे सविता, असून द्या. सविताचं वय 22, याचं 37. ती जी सविता आहे ह्या सविताचा विषय असा की 4 पोरी बाप खायला माग, रोजंदारीवर जायचा, कधी आणला थोरलीला आणली नवी कपडे, त्याची जुनी झाली की मधवी घालायची, मधवीची जुनी झाली की धाकटे पार शिवून कपडे घालावं लागायची, इतकी गरीब परिस्थिती. कसं असतं कधी अहो कामाला गेलं तर 400 रुपये रोज बायला मिळतो, लक्षात घ्या. 400 रुपये 300 रुपये कांदा काढाय 400 पडतात, समजा 250-300 तर आमच्या भागात आहे भाऊ आता, खुरापणी असून त्या साधी. सगळ्यांनी घरातल्यांनी कामाला गेलं, लय परिस्थिती नाजूक आहे ना, लय कामाला गेलं तर 1000 रुपये 1000 रुपये जगासाठी लागतात करू तुम्हाला महिन्याला 30,000 येतात, 25,000 येऊन द्या, सोडून द्या सुट्टीचा दिवस 4-5. गरीब कुणी नाही जगात ध्यानात ठेवा, गरीबाला स्वतः मनात गरिबी असते त्याच्या, काम नाही करता म्हणलं की मग नाही टिकत. तुम्हाला सांगतो, कष्ट करा बाकर खा, सुखी जगणार माणसं, आणि जगतात बरीच, त्यात काय वाद नाही. इतकी गरिबीची अवस्था, बाप थोडा व्यसनी, चालून स्थळ आलं बा. म्हणले रामभाऊ पोरीला जागा अशी आली 15 एकराची 14 एकराची आज बागायतदारीने म्हणले ती. म्हणले कसं काय आज, म्हणजे साखरपुडा झाला लग्न झालं की लगेच बागायतदारीने म्हणले, मालकीनच बुवा 15 एकराची बागायतदारी म्हणले. बाप फुरळून गेला, म्हणला तसं नाही, ती मधली लय हुशार राहत्यात, चल बघायला म्हणले. न्याला सगळी बागाय दाखवून आणली. आणि हा जो रावसाहेब गळवे हा माणूस चांगला होता, गावात लोकप्रिय होता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणाच्या राजकारणात काय नाही काय नाही, काही सप्ताह असेल काय असेल याची पंगत असायची, पैसा पाणी होतं मजबूत, कुठलं वाईट व्यसन नाही, दारूचं नाही, काय नाही काय नाही. त्यामुळे अशी माणसं समाजात लोकप्रिय असतात, कोणाच्या आद्यात नाही मध्यात नाही, डोक्याला ताण नाही. शिव म्हणला ह्याला जागा तर लय भारी, म्हणला अजिबात 1 रुपया द्यायचा नाही. म्हणला माझ्याकडं काय द्यायला तवा, माझं लेकरू सोडून माझ्याकडं काय नाही बा. म्हणला फक्त 20 रुपयाचा नारळ आणि पोरगी असली ना पुढचं सगळा मी बघतो म्हणला. आला मध्यस्थी रावसाहेबकडं, म्हणला पोरगीची पसंती आहे, बापाला पटले सगळं, पण काय रे नाही खायला, लय वाईट परिस्थिती. हा सगळा खर्च तुला करावा लागेल लग्नाचा, तर मुलगी द्यायला पोरीच्या दागिन्यासकट चालतंय म्हणला. ती पैसे होतेच, फक्त मुलगी चांगली होती, दिखणी होती, गरिबाघरचं लेकरू होतं, मला चालतंय बा. साखरपुडा बी झाला आणि लग्न बी झालं, सगळा खर्च रावसाहेबनी केला.
नवीन नवरी घरात आली. घरात आल्यानंतर आई होती, वडील वारले होते, <clears throat> रावसाहेबला आई होती. दोघीचं एखाद्या महिन्यातच ओके झाला कार्यक्रम. हा, गणगाड्याला चांगलं माहिती आहे, बायकोच्या बाजूने बोलावा का आईच्या बाजूने बोलावा. हा, एकीने जन्म दिलाय, लहानाचा मोठा केला आहे, डोंगान धुतलंय आणि दुसरी रातच्या कामाला येते. आता काय करायचं बुवा, गड्याचं काम अवघड आहे तुम्हाला. ह्यो गड्याचा देहच बेकार आहे तुम्हाला खरं सांगतो. मर मर मारायचं, रात्रंदिवस कष्ट करायचं, कोणाला किंमत नसते त्याची, कोणालाच किंमत नाही. संसार असा आहे, प्रपंच असा आहे बघा. हा, फक्त गाण्याला झोपल्याला बैल कसा गोल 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 येडे घेतो तसे त्याचे वर्ष संपत्यात, तोंड असून जाते बघा ती. असा विषय. ती बांधणं झाल्यावर म्हातार राहील साईडला दुसऱ्या खोलीत. म्हणलं आई तू इकडं राहा, ह्या खोलीत राहा, तुला सामान आणून देतो, किराणा बिराणा भरून देतो, तू इकडं राहा. म्हणलं चालतंय. त्याचा रावसाहेबचा येतो का आता की बाबा आता मिळली ही जर निघून गेली तर परत आपला दयंडच बुवा, हा आपल्याला वारसच नाही बुवा, अशी परिस्थिती तयार होईल. तिलाच गोंजरायला सुरुवात केली, तिला सकाळ दुपार संध्याकाळ 3 टाईम मुख घ्यायला सुरुवात केली. नांद बाबा मग काय करते आता. 4 महिन्याचा 3 महिन्याचा कालावधी गेला साधारण. तर ती बायको 15 दिवस झालं, 8 दिवस झाले की माहेरला पळायची. माहेर जवळ होतं, लिटरभर पेट्रोल टाकलं 100 की गाडी तिथं जाऊन इथे यायची परत माघारी. देणार ठेवा, 15-20 किलोमीटरचा विषय. ती बायांची जात लय खोडील, ती म्हातारीने बरोबर तुझं काय असतं म्हणली 15 दिवसाला तिकडं, 8 दिवसाला काय असतं तुझं, हां काय आहे तुझं तिथं असं तसं. एक नाही दोन नाही, मला आईवडिलांची आठवण येते, असं होतं तसं होतं, आणि माहेरलाच जाते, कुठं काय पळून जाते का दुनिया. ही बायांचं बांधणात गड्याने पडून आहे कधी ते डोक्याचा पार बुगा होऊन जातोय. पण ती स्त्री स्त्रीचा वैरी म्हणते तसा प्रकार बघा. हा लय असा म्हशीचा दामणीचा कसा वाद असतो, छत्तीचा आकडा यांचा सासू सोनाचा. सासू काही कापून ठेवली तरी कधी तिला आईची माया देणार नाही. हा, आणि सून पार उभी आडवी तिरकी जरी चिरून काढली तरी त्या सासूला कधी आई मानणार नाही. आई आईच आणि सासू सासूच. हे काय चाललंय काय कळत नाही आपल्याला. ही न उलगडणारं कोड आहे त्यातला हा प्रकार आहे. हा अनसॉल्ड केसेस, ही अनसॉल्ड. हा CBI सुद्धा फेल इथं. आता ह्या घटनेमध्ये सारखी जायची यायची जायची यायची, याला काम शेतीचा व्याप येते. ती बायकोसारखी भांडणं करायची, कुरापत काढायची काहीतरी. अरे तिथं वैतागलं होतं. अरे म्हणजे हिला काय झालं बा. 3 महिन्याचा लग्नाला कालावधी झाल्यानंतर त्यांनी फेब्रुवारीच्या 8 तारखेला फोनवर रात्रीचं बोलताना हिला 8 वाजता पाहिजे, हा बाहेर गेलता, ही बोलत होती, कोणासंग बोलते, आणि चांगलं स्पीकरवर असले तुम्हाला आवाज येतो गाड्याचा, तुझी लई आठवण येते ना असं तसं, तुम्हाला आता कावा भेटशीन आणि हिन तेन. अर म्हणला आपला तर थोडा थिडका नाही, आखा मोठा रॉंग नंबर लागलाय म्हणला. हिचा तर तिकडं हाय बा ठोकेश्वर, ह्याला ठोकेश्वर तर आहे, मग आता काय करायचं. ती आता फोन घेतला, कोण आहे काय आहे, हे जरा चपापली.
मग माहेरी गेला. शेजारी पाजारी चार मैत्रिणी असतात, चार घर असतात. आईला मला विषय थोडा नाजूक आहे. शेजारी पाजारीला सांगितलं, सासऱ्याला नाही काय म्हणला. बायकोचं काही इकडं आहे का कोणाबरोबर असतं तसं? चार जागे नाही, पण एका बाईने मात्र काडीत लावलीच. म्हणली ते दिनी आहे ना दिनी आहे तिथं चालू आहे म्हणली. हा आपलं काय सांगू नका. हा मला तिने एकदा लई शिवाय दिली त्या नळावर पाणी भरण्यावर, म्हणून मी तुम्हाला खरं सांगते. मी तुम्हाला काय सांगितलं तुम्ही काय ऐकलं नाही. हो अशी दुनिया आहे. फक्त डोंबाळा करून द्यायचा राखेल टाकून वाटलो करा एखाद्या प्रपंचाच. हा आणि एखादा कार्यक्रम असला ना सगळ्यात आधी पंक्तीला हीच येऊन दे येऊन दे कचकाटून खात्यात आपलंच लोक आणि आपल्याच टंगडीवर करून मुत्यात, अशी लोक आहेत. ही थोडं लोक तुम्ही जरा डोकं सावध ठेवा, ह्यांना अजिबात अनपाणी घालू नका. तुम्हाला सांगतो, पसाभर साखर घ्या, मुंग्यांना घाला, एखादा दाडाखाली नेऊन टाका. हा थोडी बाखर चोरा पत्र्यावर टाका, कावळं खात्यान. पण माणसाने खाल्लेलं लय अवघड आहे बुवा. असा काळ येणार आहे भविष्यात. अजून आहेत लोक दुरीत लाख रुपये जेवण घालत्यात, बदल त्यांना हळूहळू. तिने काढलेलं मला असं आहे का, बरोबर ठीक आहे. याला काढल्यावर तिला डायरेक्ट त्यांनी शिवाय द्यायला सुरुवात केली. किती वेळा तिने अशी भेटती का पासून भेटती, ही तुझं नखरं चालायचं नाही. आता ती बडबड करत होती, ती काही व्यसनी नव्हता काय नव्हता, पण त्याला वाढायचं बायकून त्याचा नाद सोडून द्यावा आपलं. आता बाईच बामठी झाली होती, ती गप बसली काही दिवस. त्या बाईनी एक प्लॅन केला, म्हणली याच्या रोज शिव्या खाऊस्तवर हे खाऊस्तवर सोपा पर्याय, याला जर कार्यक्रम करेक्ट केला, याला जर मारून टाकला नवऱ्याला, 4 महिने झाले बरं लग्नाला आता, तर माझी इस्टेट माझीच, <clears throat> दिनिया माझाच, आणि रंगारंग कार्यक्रम रोजच, सगळं कसं ओकेमध्ये, एवढं सोपं नसतं. मग तिने डोकं लावलं. 12 मार्च 2025 तारीख उजाडली. 12 मार्च 2025च्या रात्री 9:30 वाजता दुधाचा गल्लाच भरला. सकाळच्या पारी काढलेली दार संध्याकाळपारी आटून आटून दूध चांगलं घट्ट होतं मस्त. त्या दुधात कीटकनाशक टाकलं. ते कीटकनाशकाचा बी कलर पांढराच असतो बघा. कसं काय या बाजाराला कळलं नाही, त्याचा वास बीस चव काय देव जाणे. पण त्यांनी त्या गल्ला हाणला. सकाळच्या पारी त्याची इतकी वाईट अवस्था होती, ती आरडलं नाही आणि वरडलं नाही. बघा त्या विषयाने कसा प्रभाव केला त्या कीटकनाशकांनी. त्याची जीभ बाहेर पडली होती अक्षरशः. जीभ 3 इंचापर्यंत बाहेर आलेली, फेस सगळा तोंडाला, काळं निळं शरीर पडलेलं होतं आणि ती मेलं होतं सकाळच्या पारी बघितल्यावर. हिने केली बाया काय झालं रात्री कन अटॅक आला का बाय, हिच्या बापाने केलं का अटॅक आल्यावर जीभ बाहेर पडते, शरीर काळ निळं पडतं का? अशा बाया आहेत तुम्हाला सांगतो. मारला ना 15 एकराचा बागायतदार जीव जाऊन. आलं पोलीस, पोलीस आलं, सगळीकडं जाम गर्दी. त्या सगळ्यात आधी ते रडारडीत आई आणि बायको होती. आई पहिल्यांदा पोलिसांना भिडली, हिनेच काटा काढला असेल म्हणले माया लेकराचा. आणि आता म्हणते अटॅक आला आणि दोन्ही आली, बघा बरं ही काय तरा करून येईल, हिला उचला आधी, हिला एक प्रकारची तक्रारच असते. आणि पोलिसांचं कसं असतं मला सांगतो, सगळ्यात महत्त्वाचा असतो पोलीस दृष्टीने परिस्थितीजन्य पुरावा, काय परिस्थिती काय. आणि पोलीस शार्प असला ना अधिकारी, ही नवीन कॉन्स्टेबल बिस्टेबल ती बघलेलं असतात इकडे इकडं, छो म्हणलं की पळायचं, बाकी डोकं लावायचं नाही. पण मेन अधिकारी जे जे PI दर्जाचा असन किंवा हेड कॉन्स्टेबल असन किंवा ज्याकडे चार्ज आहे, त्याच्याकडे जास्त पावर आहे, त्यांनी बरोबर डोकं लावलं. <clears throat> म्हणला बाई आधी घ्या. मग ती विधी बिधी झाला, PM केलं परफेक्ट, त्याचा व्हिसेरा मागावला. पोलीस लय हुशार. व्हिसेरा म्हणजे काय माहिती आहे का, अन्न काय खाल्लं आहे किंवा अन्नपदार्थ कुठलाही एक्झॅक्ट कशामुळे मृत्यू, ही परिस्थितीजन्य पुरावा विषयाच्या नावासकट आलं सगळं, कोणतं विषय काय आहे, ते कीटकनाशक कुणी घातलं काय घातलं, शेवटचं अन्न दूध आलं, मिल्क, संपला विषय. बाई आधी उचलली, लेडीज कॉन्स्टेबलच्या ताब्यात दिली. हां, थोडा वेळ तिने अशी जोंबडा जोंबडी केली जबरदस्त, तिला ओकेच रिपोर्ट आला. ती काही सगळ्या गोष्टी सांगायला नाही की न्यायालयीन प्रक्रियेचा भाग असतो. काय काय नाही, इतकी ठणकावत्यात धरून तुम्हाला सांगतो पोलीस की ती डोंगावरती चटी फिडून त्या जजला दाखवत्यात, साहेब बघा ना मला एवढं मारलंय, मला तेवढं मारलंय. इतके आरोपीसुद्धा खतरनाक असतात. हा, त्यामुळे पोलीससुद्धा ट्रीटमेंट करताना असं होतं की जास्त डोकं लावित नाही, म्हणजे वळ रक्त निघून देत नाही. ती आतली गोष्ट आहे, तुम्हाला लई सांगायला नको फोडून, फक्त तुम्ही गुन्हा करू नका, मग पोलीस आपल्याचेच म्हणून धरून चाला. विषय असा आहे की उचलली तिला, तिथं जे स्टेटमेंट आहे ते फार महत्त्वाचं आहे. <clears throat> ती म्हणली हा माझ्याशी रात्रीचं मला सुख देत नव्हता, 8 दिवसांनी सुख द्यायचा. आणि मग तो रोज जाऊन बोखांडी बस त्याच्या, तो 8 दिवसांनी द्यायचा, तर त्याचा जीव मारायची काय गरज आहे. पण हा प्लॅन होता त्या पहिला प्रियकर तिचा असेल 20-22 तिच्याच वयाचा. आता त्याची लैंगिक क्षमता, ह्या 37 वर्षाच्या माणसाची लैंगिक क्षमता, ह्याच्यात फरक थोडाफार असणारच ना. ह्या बारीक सारीक मुद्द्याकडे लोक अजिबात बघत नाही का. आणि सेक्स म्हण ते किती आवश्यक आहे पुढची पिढी निर्माण करायला हे कळतं, पण त्याच्याविरुद्ध बोलायचं नाही. तिला शियाजोगपणाचं आव्हान होऊन देवाच्या पाया पडून लग्न लावी त्यात आणि असा कुटाण होऊन बसतात बघा. जीवानिशी गेला माणूस तो ह्या बाईच्या गालथाल कारभारामुळं. आता ह्या घटनेतून एक तुम्ही शिकलं पाहिजे की लग्न जमवत असताना किंवा करताना पहिल्यासारखा काळ मध्यस्थाच्या बोलण्यात अजिबात विश्वास ठेवू नका कोणाच्याच, किती जवळचा पाहुणा राहून द्या, तुम्ही स्वतः काही खात्री केली पाहिजे. काही गोष्टी अशा आहेत की CDR काढता येतो, ॲप आहेत काही, मुलीचे कुणाशी कॉन्टॅक्ट असतील, काही बोलणं असेल, कुणाचे नंबर येते, त्याचा एक OTP मागून त्याचा डिटेल डाटा कळतो तुम्हाला. आणि दुखू नका कोणाला, तुम्हाला जाणवलं ना की ही खराब आहे, आमचं लग्न करणं अशक्य आहे, आम्ही दुसरीकडे बघू, जाऊन द्या गाडी. काय कोणाला दुखवायची, कोणाचा लेकराला आपल्याला दुखवायची गरज नाही. हिनी ही लाथाळ, ह्या सवितानी लाथाळ तिथं केल्यामुळं बापाने पाटकुनी उजवून दिली, बाकी काही नाही. कपडेसुद्धा नवी यांनी घेतली होती, इतकं वाईट अवस्था आहे समाजाची. दुसरी गोष्ट, अशा प्रकारचे संबंध असे प्रॉब्लेम येतात. ह्याच्याबद्दल चर्चा हा एकमेव पर्याय असतो. नवरा बायको ती शरीर बिरीर जामते, ते सगळ्याच कुत्रं बी कुत्र्याला लागत यात कुठं बी, त्याचा विषय नाही हा, पोरं त्यात. पण मनातून त्या स्त्रीला आपलंसं करणं, जवळ करणं, तिला प्रेमाने बोलणं, ह्या सुद्धा गोष्टीला तितकंच महत्त्व आहे शरीर संबंध इतकं. हा, ती मेंटली जर सुखी राहिली ना तरच विषय पुढं होतो, नाही तर आजकाल म्हणजे हार्मोन्सच असे शरीरात तयार व्हायला लागल्यात की डायरेक्ट काटा काढतात बाया भाऊ. आणि अजून किती जाणार आहेत काय माहिती, लोक डायरेक्टच मारून टाकीत्यात. हे फार भयानक आहे. कोणाचं टायमिंग किती असावं त्या टायमिंगविषयी सुधारणा करणार. आपल्या चॅनलवर आला तर काय बाग बघितले त्याला ते टायमिंगविषयी पण कळून जाईल. हा, असा विषय असतो. पण ज्याचं त्याचा मेथड आहे, पण असं गाफील राहू नका एवढं मला तुम्हाला सांगायचं. जे काय करता, जे लग्न करताना किंवा सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करून अगदी हेही बघा की आपण ज्या मुलीशी लग्न करा तिची आई मांडव खालून आली का पळून कॉलेजवरून आली. या पळून जाण्याचं प्रमाण वाढलं ना, पळून जाणाऱ्या जे अपत्य आहेत त्यांच्याशी लग्न करू नका, माझं मत आहे. का जीन्स खराब आहे ती तुमच्या दाढीला कांदा बांधून ती पोरगी बी पळून जाणार आहे, असा विषय असतो. त्याच्यामुळं ह्या सर्व गोष्टी लक्षात घ्या आणि ह्याच्यावर अंमलबजावणी करा. सुरक्षित राहा, सुखी राहा, सगळ्यात महत्त्वाचं जिवंत राहा. रामकृष्ण हरिमाऊली.